परत स्टार्ट करू, परत स्टार्ट करू. नमस्कार, मी Sai Horizon committee biomagnetic mattress कंपनीचा एक लीडर नंदू बुडके. तर मी आमच्या मामी काळे मामी यांच्यामार्फत मॅडमांना मॅट्रेस दिली होती. तर त्यांच्या चुलत्यांसाठी पॅरलेस असा आजार अडीच वर्षापासून ते पॅरलेसने एका जागेवर होते. तर आपण मॅडमना विचारू स्वतः का मॅडमच्या चुलत्यांना काय रिझल्ट आला आहे सध्या.
नमस्कार, मी अश्विनी जगताप. मी माझ्या अ, चुलत्यांसाठी, माझ्या काकांसाठी मी अ, ही मॅट्रेस घेतली होती. आता हे अडीच वर्षापासून अंथरुणात होते, त्यांना चालता वगैरे काहीच येत नव्हतं. हे आले आमच्या पोलीस स्टेशनला, मॅडम घेऊन आल्या, त्यांचे भाचे ते त्यांना घेऊन आले. त्यांनी आम्हाला त्याचे फायदे वगैरे सांगितले, कसं आहे काय आहे. तर त्या मी माझ्या काकांना पॅरालिसिस झाल्यामुळे मी ते मॅट घेतले. आज त्या मला दीड महिन्यातच त्याचा रिझल्ट इतका सुंदर आला की माझे काका हे अ, अंथरुणातनं उठून स्वतः चालायला लागले किंवा स्वतःचे सर्व गोष्टी ते आता स्वतः करायला लागले. जी व्यक्ती अडीच वर्षापासून अंथरुणात होती ती आता स्वतः चालायला लागली. त्याचा मला खूप चांगला रिझल्ट आला या मॅटबद्दल. त्याच्यासाठी मी अ, कंपनीचे खूप खूप आभार मानते. Thank you.
Thank you madam, thank you.